हॅलो एव्हरीवन, सगळ्या विद्यार्थ्यांना माझा नमस्कार. Megabit Education YAVATMALच्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज तुम्ही माझ्या बाकी पण व्हिडिओज बघा, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये एक एक नोटिफिकेशनबद्दल डिस्कस करतो आहे, कारण आज थर्टी फर्स्ट जानेवारीला हा व्हिडिओ अपलोड होत आहे आणि रेकॉर्ड सुद्धा होतो आहे. आणि जे ॲस्पिरंट्स आहेत, जे विद्यार्थी आहेत, त्यांच्यासाठी मी नेहमीच म्हणतो थर्टी फर्स्ट जानेवारी एन्जॉय करणं बाकींसाठी आहे. जे ॲस्पिरंट्स आहे ते नोकरी लागल्यावर एन्जॉय करायला हवं आणि ते करतीलच अशी मला हमी आहे. तर आज विद्यार्थ्यांनो, ही जी मी तुम्हाला व्हिडिओ सांगतो आहे, या व्हिडिओमध्ये आज जी नोटिफिकेशन आपण डिस्कस करणार आहोत ती आहे diploma engineer trainee and diploma engineer trainee civil. आता ही जी प्रोफाईल आहे ही महाडिस्कॉम डॉट इन मध्ये जर तुम्ही रिक्रुटमेंट सेक्शनमध्ये जर गेले तर तिथे तुम्हाला चार नवीन नोटिफिकेशन आलेले दिसतील. आणि माझ्या बाकी व्हिडिओ बघाल तर उरलेल्या तीन ज्या नोटिफिकेशन्स आहेत त्याच्या पण व्हिडिओ तिथे अवेलेबल आहेत आणि एक प्रॉपर इन्फॉर्मेशन त्याच्यामध्ये आम्ही दिलेली आहे. आज जे आपण डिस्कस करूया ती आहे DIPLOMA इंजिनियर ट्रेनी या नोटिफिकेशन बद्दल, जी पहिली आहे. दुसरी, तिसरी आणि चौथी ह्या चार नोटिफिकेशन्स ज्या रिलीज झाल्या आहेत त्यातल्या बाकी ज्या तीन आहेत त्या सुद्धा व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळून जातील. तर या रिक्रुटमेंट सेक्शनमध्ये आल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे एक पेज दिसेल, वेब पेज, आणि इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला जी नोटिफिकेशन आहे ती इथे विजिबल होऊन जाईल. तर इथे विजिबल झाल्यानंतर आता तुम्हाला याची मी संपूर्ण माहिती देतो. तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी जे हे डिस्ट्रीब्युशन आहे, M S D C L जे आहे, याच्यामध्ये तर ह्या ज्या वॅकन्सीज इथे निघालेल्या आहेत विद्यार्थी मित्रांनो, तर या वॅकन्सीजला एका वेळा प्रॉपरली बघा की नंबर ऑफ वॅकन्सीज इथे काय आहेत, एज्युकेशनल क्वालिफिकेशन्स काय आहे, मी एलिजिबल आहे का, फी स्ट्रक्चर काय आहे, सिलेबस काय आहे, सगळं आपण डिस्कस करू. तुम्हाला संपूर्ण नोटिफिकेशन वाचण्याची गरजच पडणार नाही. हे एक व्हिडिओ बघितली की तुम्हाला एक प्रॉपर आयडिया येऊन जाईल या सगळ्या गोष्टीबद्दलची. तर विद्यार्थ्यांनो, जसे इथे लिहिलेलं आहे की name of the post diploma engineer trainee. आता ह्या ज्या DIPLOMA इंजिनियर ट्रेनी आहे याच्या एकूण वॅकन्सीज यांनी फिफ्टी वन इथे दिलेल्या आहे, फिफ्टी वन वॅकन्सीज इथे अवेलेबल आहे. आणि जो दुसरा प्रोफाईल आहे जो दुसरा प्रोफाईल आहे DIPLOMA इंजिनियर ट्रेनी CIVIL, याच्या ज्या वॅकन्सीज आहे या टोटल दिलेल्या आहे थर्टी फाईव्ह. आता मी एकदा व्यवस्थित याला पीडीएफला विजिबल करतो म्हणजे तुम्हाला व्यवस्थित लक्षात येईल. ओके, तर DIPLOMA इंजिनियर ट्रेनी जे आहे या प्रोफाईलच्या ज्या फिफ्टी वन वॅकन्सीज इथे दिलेल्या आहेत, तर इथे या फिफ्टी वन वॅकन्सीमध्ये तुम्ही कुठल्या याच्यात येतात हे तुम्हाला बघणं महत्वाचं आहे. जर तुम्ही एक सर्वसाधारण मुलगा विद्यार्थी असाल, जनरल कॅटेगरीतले असाल, म्हणजे जनरलमध्ये सगळेच येतात ओव्हरऑल इथे, तर तिथे फक्त अठरा वॅकन्सीज इथे अवेलेबल आहेत. जर विमन असेल, महिलांसाठी पंधरा इथे वॅकन्सीज अवेलेबल केलेल्या आहे. मग त्यानंतर तुम्ही जर स्पोर्ट पर्सन असाल, एक्स सर्व्हिसमॅन असाल किंवा जर प्रोजेक्ट अफेक्टेड पर्सन असाल, प्रकल्पग्रस्त विद्यार्थी, जर भूकंपग्रस्त विद्यार्थी असेल, अप्रेंटाईस असेल किंवा P W D personal persons with a disability असेल, ऑर्फन असेल, या सगळ्यांसाठी विद्यार्थ्यांनी यांनी इथे जागा सांगितलेल्या आहे की किती किती अवेलेबल आहे. आता ही तर झाली पहिली पोस्ट. दुसरी आहे स्पेसिफिकली फॉर CIVIL इथे यांनी लिहिलेलं आहे, जिथे नंबर ऑफ वॅकन्सीज आहे थर्टी फाईव्ह. याच्यामध्ये पण कॅटेगरी वाईज त्यांनी नंबर ऑफ वॅकन्सीज इथे सांगितलेले आहे. जनरल तेरा, विमन अकरा आणि बाकी मग प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त या सगळ्यांसाठी एक पाच एक चार अशा प्रकारे वॅकन्सीज इथे त्यांनी दिलेल्या आहेत. आता बघा, याचं जे पे ग्रुप आहे, जनरली पे ग्रुप जसे वन टू थ्री फोर असे असतात, तर याच्यातले जे पे स्केलचा ग्रुप आहे या पोस्टसाठी DIPLOMA इंजिनियर ट्रेनिंग, मग दोन्ही पोस्ट का नाही असो, तर याचा आहे थर्ड पे ग्रुपनुसार, ज्याचं एज लिमिट आहे थर्टी इयर्स. मग आता मला हा प्रश्न पडला की सर पे ग्रुप थ्री मध्ये सॅलरी जी आहे ते किती असते? तर सॅलरीची पण आयडिया आपल्याला पुढे या नोटिफिकेशनमध्ये मिळूनच जाईल. तर सगळ्यात पहिले आपण इथे बघूया वॅकन्सीज बद्दल जे क्वालिफिकेशन आहे ते काय आहे. तर विद्यार्थ्यांना DIPLOMA इंजिनियर ट्रेनिंग याच्यासाठी ELECTRICAL इंजिनिअरिंग असणं आवश्यक आहे आणि जो CIVIL चा आहे DIPLOMA इंजिनियर ट्रेनिंग याच्यासाठी CIVIL इंजिनिअरिंग असणं आवश्यक आहे. डिग्रीची कुठलीही आवश्यकता नाही आहे. टेन्थ नंतर जर तुम्ही किंवा ट्वेल्थ नंतर जर DIPLOMA केला असेल तर तुम्हाला या वॅकन्सीसाठी तुम्ही एलिजिबल होऊन जाता. आता विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये जे DIPLOMA इंजिनियर ट्रेनिंग आहे ज्याच्यासाठी ELECTRICAL इंजिनिअरिंग क्वालिफिकेशन मागितले आहे, तर डिपार्टमेंटल कॅन्डिडेट जर M S C D C L मध्ये ऑलरेडी काही कॅन्डिडेट ज्यांनी DIPLOMA घेतलेला आहे इंजिनिअरिंगमध्ये अपार्ट फ्रॉम CIVIL इंजिनिअरिंग, तर ते सुद्धा या डायरेक्ट रिक्रुटमेंटमध्ये कन्सिडर होतात किंवा अप्लाय करू शकतात असं त्यांनी सांगितलेलं आहे. कारण या ज्या वॅकन्सीज आहे या सगळ्या वॅकन्सीज ऑनलाईन फॉर्मॅटमध्ये होणार आहे आणि ऑनलाईन एक्झामिनेशनमध्ये असल्यामुळं आपल्याला तेवढं काही बॅरियर पडणार नाही. आता जसं स्टार्टिंगला लिहिलेलं होतं की जे पे बँड आहे ते एक स्केल थ्री मध्ये येतं, तर थ्री जे थर्ड पे बँड आहे त्याच्या हिशोबाने सॅलरी काय बनेल एकदा आपण इथे बघूया. तर जसं आहे इथे दिलेलं आहे की इनिशियली रिन्युमरेशन जे DIPLOMA इंजिनियर ट्रेनिंग मग दोन्ही ज्या प्रोफाईल्स आहेत त्यांना स्टार्टिंगला मिळेल एटीन थाउजंड पर मंथ. अठरा हजार पर मंथ हे तुम्हाला स्टार्टिंग इयर किंवा फर्स्ट मंथ पासून चालू होऊन जाईल. याच्यामध्ये काही डिडक्शन्स असतील, प्रोफेशनल टॅक्स असतील, तुमचा I T R असेल किंवा जो पी एफ असतो तो सुद्धा याच्यात पार्ट येऊन जाईल. तर ही जी सॅलरी आहे एटीन थाउजंड पर मंथ, ही सॅलरी तुम्हाला इनिशियली जी मिळणार आहे ती किती वर्षासाठी मिळणार आहे एकदा बघूया. एक कॉन्ट्रॅक्ट पिरियड इथे दिलेला आहे यांनी की after a successful completion of contract period of diploma engineer trainee and diploma engineer trainee civil, the candidates will be observe absorb in a regular post. तर विद्यार्थी मित्रांनो, एकदा तुमचा कॉन्ट्रॅक्ट पिरियड कव्हरअप झाला की त्यानंतर तुम्हाला ज्युनियर इंजिनियर या पोस्टवर सिलेक्ट केला जातील आणि तुम्हाला या पे बँडमध्ये सदतीस हजार तीनशे चाळीस हे बेसिक पे प्लस भरपूर साऱ्या काही अलाउन्सेस असं मिळून तुम्हाला सॅलरी इथे अवेलेबल केली जाते विद्यार्थी मित्रांनो. तर हे रिझर्वेशनचे काही पॉइंट्स आहे जे डिपेंडिंग ऑन कॅटेगरी इथे त्यांनी नोटिफिकेशन मध्ये मेन्शन केलेले आहे. मग तो स्पोर्ट्स पर्सन असो की त्यानंतर मग तो एक्स सर्व्हिसमॅन असो, प्रत्येकाची एक डिटेल्ड इन्फॉर्मेशन इथे त्यांनी रिझर्वेशन संदर्भात दिलेली आहे. आता मेजर जो इथे विषय येतो सिलेक्शन मध्ये विद्यार्थ्यांनो, तो आहे तुमचा टेस्ट स्ट्रक्चर. एक्झामिनेशनचा फॉर्मॅट कसा आहे याच्याबद्दलची माहिती याच्यामध्ये यांनी दिलेली आहे. तर बघा, तर टेस्ट ऑफ प्रोफेशनल नॉलेज म्हणजे जे तुमचं प्रोफाईल आहे त्या हिशोबाचं जे नॉलेज हवं आहे, ELECTRICAL डिटेल्स जे हवे आहेत, ELECTRICAL प्रोफेशनल नॉलेज जे हवं आहे, त्याच्यासाठी यांनी नंबर ऑफ क्वेश्चन ठेवले आहे फिफ्टी आणि मार्क्स ठेवलेले आहेत हंड्रेड अँड टेन. त्यानंतर जे जनरल ॲप्टिट्यूड आहे किंवा इथे जनरल नॉलेज म्हणून लिहिलेलं आहे, तर त्याच्यात तीन पार्ट्स आहे, रिझनिंग, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड आणि मराठी लँग्वेज. यांच्यासाठी यांनी number of question forty, twenty, twenty ठेवले आहे. अल्टुगेदर क्वेश्चन्स आहे वन थर्टी आणि अल्टुगेदर मार्क्स आहे वन फिफ्टी. टाइम दिलेला आहे वन ट्वेंटी मिनिट्स, म्हणजे एकशे वीस मिनिटमध्ये तुम्हाला एकशे पन्नास मार्क्ससाठी एकशे तीस क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आहे. कुठेतरी एक मिनिट सुद्धा तुम्हाला व्यवस्थित मिळणार नाही, पंचावन्न सेकंद वगैरे मिळतील. बरं सर, याला निगेटिव्ह मार्किंग आहे का? तर हो, for every wrong answer marked by the candidates, one fourth of the marks assigned to that question will be deducted. म्हणजे निगेटिव्ह मार्किंग विद्यार्थ्यांना इथं आहे. तर सॉल्व्ह करताना तुम्हाला प्रत्येक क्वेश्चन मी अटेम्प्ट करू का सर, असं करता येणार नाही. जर मला ते करेक्ट वाटत असेल तरच मी तिथे करू शकतो. त्यानंतर जो पुढे बघूया आपण इन्फॉर्मेशन मध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, opening of submission of online application याच्या ज्या डेट्स आहेत ते जानेवारी ट्वेंटी ट्वेंटी फोर मध्ये रिलीज होतील. म्हणून तुम्हाला घाबरायचं काही कारण नाहीये. तुम्हाला अभ्यास चालू करायचा आहे, कारण जे एक्झाम आहे तर टेंटेटिव्ह डेट जे आहे फेब्रुवारी मार्च दिलेली आहे. तर फेब्रुवारी मार्च मध्ये एक्झाम आहे, तुमच्याकडे दोन ते तीन महिने आहेत. सिन्सिअरली अभ्यास करा. ही नोटिफिकेशनची माहिती कधी फॉर्म निघणार आहे, तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर तुम्हाला इन्फॉर्मेशन मिळेलच. नाही केलं तरी तुम्ही टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हा, तिथे तुम्हाला थरी जो पूर्ण इन्फॉर्मेशन आहे ते तुमच्यासोबत शेअर केलं जाईल.
तर विद्यार्थ्यांनो, तुम्हाला प्रिपरेशन चालू करायची आहे. याची जी फीज आहे, ओपन कॅटेगरी जे आहे ते five hundred rupees plus G S T आणि रिझर्व कॅटेगरीज किंवा ऑर्फन जे आहे त्यांना two fifty और प्लस जी एस टी असं त्यांनी इथे दिलेलं आहे. तर बाकीचे जे आहेत ते person with disabilities and ex serviceman are exempted from fees, त्यांना कुठल्याही प्रकारची फीज नाही आहे. तर तुम्हाला आताच याची प्रिपरेशन करायची आहे. आणि मागच्या व्हिडिओमध्ये मी म्हटलेलं होतं की आमचीवाले दहा जून जानेवारीला दहा जानेवारीला नवीन बॅच चालू होत आहे, परंतु सरांसोबत बोलल्यानंतर असं माहीत पडलं की एक बॅच दहा जानेवारीला आणि एक बॅच पाच जानेवारीपासूनच चालू होत आहे. तर जे विद्यार्थी सिन्सिअर आहे, ज्यांना प्रिपरेशन करायचे आहे, ज्यांना हे जॉब घ्यायचे आहे, तर this would be the best opportunity for you all, not only for this post but apart from this post I am observing, me observe करतो आहे की खूप जास्त नोटिफिकेशन निघालेले आहेत DIPLOMA ग्रॅज्युएट्स यांच्यासाठी. तर सगळ्या ज्या पोस्ट आहेत त्या सगळ्या पोस्टचा सिलेबस तुमचा कव्हर केला जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही इच्छुक असाल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे डिटेल्स दिलेले आहेत त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा, आमच्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा आणि फर्दर अशा नोटिफिकेशनच्या व्हिडिओज बघण्यासाठी या Megabit Education YAVATMALच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजसाठी बस इतकंच. पुढील ज्या नोटिफिकेशन्स आहेत ते आपण नक्की बघा, तुम्हाला माहीत पडेल की तुम्ही त्याच्यासाठी एलिजिबल आहे की नाही. धन्यवाद.